मुंबई इंडियन्सचा कर्णधार कोण पाहिजे, रोहित शर्मा पाहिजे की हार्दिक पांड्या?
रोहित शर्मा.
ऑफकोर्स रोहित शर्मा.
मला वाटतं रोहित शर्मा असावा.
रोहित शर्मा पाहिजे.
कारण त्याच्या लिडरशिप चांगली आहे, त्याची क्वालिटीज चांगल्या आहेत.
मला तर वाटतं की रोहित शर्मा चांगली कॅप्टन्सी करेल.
हार्दिक पांड्या.
रोहित शर्मा.
शंभर टक्के रोहित शर्मा पाहिजे.
इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीस म्हणजेच I P एलचे सोळावे पर्व अवघ्या काही महिन्यांवर आले. याआधी खेळाडूंचा लिलाव सुद्धा झालाय. मात्र हे पर्व सुरू होण्याआधी मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला संघाचा कर्णधार बनवलाय. पण मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्मा हे I P एलचे मागील अनेक पर्वापासूनचे वेगळं समीकरण बनलंय. त्यामुळे अचानक रोहित शर्माला कर्णधार पदावरून काढत अष्टपैलू हार्दिक पांड्याला कर्णधार केल्याने क्रिकेट प्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. तर पाहूयात क्रिकेट प्रेमींचं यावर मत काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. I P L आता सुरू होईल. मुंबई इंडियन्सचा कर्णधार रोहित शर्मा पाहिजे की हार्दिक पांड्या?
रोहित शर्मा.
का पाहिजे रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या का नको?
कारण की रोहित शर्मा जास्त एक्सपिरियन्स आहे आणि तो जास्त क्रिकेट खेळून झालेला आहे आणि हार्दिक पांड्या जास्त म्हणजे असा खेळला ना आणि त्याला जास्त एक्सपिरियन्स नाही त्या कॅप्टन्सीचा, त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की रोहित शर्माच.
मग हार्दिक पांड्याच्या कॅप्टन्सी खाली मुंबई इंडियन्स खेळली तर यावर्षी I P L जिंकेल?
नाही.
नाही. मुंबई इंडियन्सचा कर्णधार कोण पाहिजे, रोहित शर्मा पाहिजे की हार्दिक पांड्या?
रोहित शर्मा.
का रोहित शर्मा कर्णधार म्हणून का पाहिजे आणि हार्दिक पांड्या का नको?
कारण की तो पहिल्यापासून त्या टीमसोबत आहे, त्याला पुरा टीमचं सगळं माहिती आहे, काय कोण कसं खेळतो आणि त्याला खूप एक्सपिरियन्स आहे पहिल्यापासून. त्यांनी पहिल्यापासून पाच ट्रॉफ्या जिंकलेल्या आहेत आणि हार्दिक पांड्या आत्ता आता येऊन फक्त दोन ट्रॉफी जिंकला आहे. तर तर आणि रोहित शर्माच्या खालीच हार्दिक पांड्या खेळलेला आहे, म्हणून मोठा एक्सपिरियन्स तर.
यावर्षी जर I P एलमध्ये मुंबई इंडियन्सच्या अगेन्स्ट I P L G आहे ती हार्दिक पांड्याच्या अगेन्स्ट मुंबई इंडियन्स खेळली तर जिंकेल का?
नाही.
नाही.
मला तर वाटतं की रोहित शर्मा चांगली कॅप्टन्सी करेल मुंबई इंडियन्ससाठी.
हार्दिक पांड्या का नको आणि रोहित शर्मा का पाहिजे?
कारण रोहित शर्माला एवढा पाच टायटलचा एक्सपिरियन्स आहे हा, कारण आणि हार्दिक पांड्यासुद्धा करू शकतो चांगला, कारण त्यांनी पहिल्याच वर्षी गुजरात टायटन्सला पहिलं टायटल जिंकवून दिलेलं आहे.
तर मग यावर्षी जर मुंबई इंडियन्स हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली खेळली तर जिंकेल?
हां, कारण हार्दिक पांड्याला सुद्धा एक्सपिरियन्स आहे ना.
हा एक्सपिरियन्स.
हार्दिक पांड्या.
का रोहित शर्मा का नको, हार्दिक पांड्या का पाहिजे?
हार्दिक हार्दिक रोहित शर्मा ठीक आहे, पण हार्दिक पांड्या आता आहे, पहिल्या वर्षी त्यांनी पण ट्रॉफी जिंकली त्यावर्षी गुजरातमध्ये, दु- दुसऱ्या सीझनमध्ये त्यांनी रनअप केला. ठीक आहे, तो पण करेल चांगली. त्यामुळे.
पण मग यावर्षी हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात खेळली मुंबई इंडियन्स तर जिंकेल?
जिंकेल ना, सेवन्टी फाय पर्सेंट तरी जिंकेल.
आणि अनुभव काय सांगतात दोघांचे?
तो म्हणजे रोहित शर्माचा अनुभव जास्त असणार, कारण का तो पाच पाय पाच वेळा I P L मारले त्यानं, हा पण त्याच्या हाताखाली खेळला हार्दिक पांड्या, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. त्याच्याकडून शिकलाय तो पण, असं काय नाही. आणि त्याला पण खेळायला काही हे प्रॉब्लेम नाही एवढा, कारण का अं, धोनी धोनीच्या हाताखाली पण सचिन तेंडुलकर खेळलेला, ह्याला पण काही प्रॉब्लेम नाही रोहित शर्मा खेळायला, असं काय एवढंही नाही.
अ, सर शंभर टक्के रोहित शर्मा पाहिजे. कारण रोहित शर्मासोबत आता सवय झाली आहे मुंबई इंडियन्सला आणि रोहित शर्मा कॅप्टन नसताना मुंबई इंडियन्सला बघणं म्हणजे खूप अवघड जातं ते. मग रोहित शर्माने एक खूप चांगलं दर्जेदार क्रिकेट खेळला तो आणि चांगला परफॉर्मन्स दिला आहे, पाच ट्रॉफी जिंकून दिले आहेत आणि सातत्यानं चांगला परफॉर्मन्स आहे रोहित शर्माकडून. त्यामुळे आणि शिवाय मुंबईकर आहे, रोहित शर्माच पाहिजे आपल्याला.
मग हार्दिक पांड्या का नको?
का नको असं नाही आहे, पण एक प्रत्येकाची आवड असते किंवा एक प्रत्येकाला जसं की तेंडुलकर आहे, ते तेंडुलकर त्याच्या त्याला तोडीला कोण असं कोणालाच बघायला आवडणार नाही की तेंडुलकरच्या जोडी, मला आता कसं काय म्हणायचं आहे, तेंडुलकरच्या जागी कोणाला दुसऱ्याला बघायला आवडणार नाही. तसंच आहे रोहित शर्मा, रोहित शर्मा आहे. हार्दिक पांड्या पण बेस्ट कॅप्टन आहे, प्रश्नच नाही. त्यांनी पण दोन वेळा फायनलला आणून दिलं गुजरातला. पण आतापर्यंत मुंबई इंडियन्ससाठी आणि मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्मा एक नातं आहे. त्यामुळे रोहित शर्मा विरहित मुंबई इंडियन्स म्हणजे कॅप्टन नसताना बघणं खूप अवघड जातं. हार्दिक पांड्याकडे पण खूप आहे, प- म्हणजे बऱ्यापैकी त्याच्याकडे क्रिकेट आहे, पण अपेक्षा आहेत आता आणली तर पाहिजे. शेवटी मुंबई आहे, कोणी असू दे कॅप्टन, मुंबई जिंकली पाहिजे. पण अं, फार इच्छा आहे की रोहित शर्माला परत कॅप्टनशिप द्यावी.
रोहित शर्मा पाहिजे, बरोबर.
का रोहित शर्मा कर्णधार?
कारण तो पहिल्यापासून रोहित शर्माच आहे कॅप्टन, त्यामुळं. आणि हार्दिक पांड्या कसं आत्ताच आला आहे तो, पण रोहित शर्माच कॅप्टन पाहिजे मला असं वाटतंय. कारण हार्दिक पांड्या नाही जमू शकत, त्याला नाही जमू शकत. हार्दिक पांड्या पण चांगला आहे तसा कॅप्टन, म्हणजे त्यानं पण पहिल्या कॅप्टन्सीमध्ये पहिला कपच दिला आहे यांना गुजरातला, तो पण चांगला आहे. पण मला असं वाटतं की अं, रोहित शर्माच कॅप्टन पाहिजे, कारण लास्ट आहे त्याची आता हे.
Of course Rohit Sharma, no doubt.
Rohit Sharma का पाहिजे आणि हार्दिक पांड्या का नको?
पहिली गोष्ट तर रोहित शर्मा माझा आवडता प्लेअर आहे आणि त्याचा रेकॉर्ड पण खूप चांगला आहे. डेक्कन चार्जर्समध्ये होता तेव्हा पण तो I P L जिंकलेला होता. तसे जर त्याचे तुम्ही ट्रॉफीज जमा केल्या, जवळपास सहा सहा ट्रॉफी जिंकून दिल्या, त्यातल्या पाच ॲज अ कॅप्टन, तर हेच प्रूव्ह करत नाही ना की ॲज अ कॅप्टन आणि ॲज अ प्लेअरसुद्धा वर्ल्ड क्लास आहे. आणि शिवाय मुंबईकर, मुंबईचा कॅप्टन मुंबईकरच असला पाहिजे. आणि हार्दिक पांड्या प्लेअर चांगला आहे, पण अं, जेवढी रोहित शर्माची अचिव्हमेंट आहे क्रिकेट तिन्ही फॉर्मॅटमध्ये किंवा क्वालिटी बॉल्सला आणि क्वालिटी बॉलर्सला खेळण्याची कॅपॅसिटी आहे, तेवढी हार्दिक पांड्याची अजून तरी दिसली नाही. त्यांनी फक्त एक सिरीज केली होती दोन हजार अठराला जेम्स अँडरसन बरोबर इंग्लंडमध्ये, तेवढी एकच सिरीज आठवती. बाकी विशेष असं काही टेस्ट क्रिकेट त्यांना दिसत नाही.
याच्या अगोदर आपल्याला कर्णधार कोण होता? रोहित शर्मा. रोहित शर्माला बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आहे. जवळपास त्याने तीन चार वर्ल्ड कप खेळल्यात. गेल्या वर्ल्ड कपमध्ये त्याची कामगिरी चांगली झाली आणि त्याच्या लिडरशिपमध्ये इतर प्लेयर त्याला चांगला सपोर्ट करतात. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की रोहित शर्मा का नको, असायलाच हवा. ठीक आहे, हार्दिक पांड्या पण आहे, नवीन प्लेअर आहे, चांगला खेळतो,
पण रोहित शर्माला कर्णधार पदावरून काढून हार्दिक पांड्याला देणं हे काय आमच्या दृष्टीने योग्य झालेलं वाटत नाही. आम्हाला वाटतं रोहित शर्मा असावा, का त्याच्या लिडरशिप चांगली आहे, त्याची क्वालिटीज चांगल्या आहेत. हार्दिक पांड्याला पण ठीक आहे, पण त्याला एवढ्या लवकर आणि मुंबईचा कर्णधार, बेसिकली मुंबईचा कर्णधार करणं हे आम्हाला नव्हे. आम्हाला फक्त हेच हवं आहे की बाबा एकदा दोनदा आपण चांगल्या वेळ जिंकलो सुद्धा, पण गेल्या एक दोन तीन I P एलमध्ये आपली माघार पिछाट झाली. रोहित शर्माला एक शेवटची संधी म्हणून द्यायला काय हरकत नाही ना. आम्हाला रोहित शर्मा हवा आहे.
तर आपण क्रिकेट प्रेमींची मतं जाणून घेतली, त्यानुसार अनुभव आणि मुंबई इंडियन्सच्या पुढील प्रवासासाठी रोहित शर्मा कर्णधारपदी असणं महत्वाचं आहे. तर तुम्हाला मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदी हार्दिक पांड्याची नियुक्ती केल्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.